ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Azad Maidan इथं विना अनुदानित शिक्षकांचं मोठं आंदोलन सुरू आहे. आधी शरद पवार यांनी आंदोलन स्थळाला भेट दिली, मग उद्धव ठाकरेंनी तिथं जाऊन संवाद साधला. यावेळी भाषण करताना आपण आणि राज ठाकरे का एकत्र आलो यामागचं कारण उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. विकासाच्या नावाखाली धारावीकरांना अपात्र करून बाहेर काढत आहेत. तुम्ही विचार करा, आजपर्यंत धारावीकडे कुणाचं लक्ष नव्हतं. तुम्ही अडकळीत पडला तसे धारावीकर होते. आता धारावी अदानीच्या घशात घातली. 1600 एकर मुंबईची जागा अदानीच्या घशात टाकली. मिठागरं, देवनार डम्पिंग ग्राउंड अदानीच्या घशात घातलं, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला. आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनस्थळी उद्धव ठाकरे बोलत होते. आज गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे. पूर्वीच्या काळात संप झाला. जे काही ठरलं होतं ते गिरणी कामगारांना दिलं नाही. कामगारांच्या उरावर टॉवर उभे केले. सोन्याची जागा गिरणी मालकांच्या घशात घातली. ज्यांनी मुंबई मिळवून दिली त्यांना शेलू आणि वांगणीला पाठवलं. आमची ठाम मागणी आहे, गिरणी कामगारांना धारावी आणि कुर्ला मदर डेअरीच्या जागी जागा द्या आणि अदानीचे टॉवर शेलू आणि वांगणीला बांधू द्या. देवनार डम्पिंगवर अदानीला टॉवर बांधू द्या, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आम्ही दोन्ही भाऊ आलो ना एकत्र, कशासाठी आलो? आम्ही आमच्या राजकीय पोळ्या भाजत बसलो असतो. मरू दे ना. नाही. प्रबोधनकारांचे आम्ही दोन्ही नातू, माझे आजोबा आणि बाळासाहेब तसेच माझे काका श्रीकांत ठाकरे हे तिघेही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात होते आणि आमच्या डोळ्यादेखत मुंबई तोडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल तर आम्ही नतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकली भांडणं, असं उद्धव ठाकरे म्हणाले.